उपेक्षित समाजाला न्याय मिळेपर्यंत लढणार आमदार अमित गोरखे. आमदार गोरखे यांची तालिका सभापतीपदी पुनर्नियुक्ती आणि सर्वाधिक प्रश्न विचारणारा आमदार अशी ओळख. प्रतापगड किल्ल्याचे संवर्धन, ग्रामीण भागातील अनुसूचित समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न, औद्योगिक आणि वाणिज्य वापर असणाऱ्या वीज ग्राहकांवरील अन्यायकारक वीज दरवाढ, रेबीज प्रतिबंधक लस तुटवडा, पुणे शहरात वाढणारी अंमली पदार्थांची तस्करी, पिंपरी चिंचवड शहरातील मोबाईलचे अनधिकृत टॉवर्स आणि मिळकत कर मुद्दा, मुळा मुठा नदी पाणलोट क्षेत्रातील नैसर्गिक साधनसंपत्तीचे संरक्षण आणि संवर्धन, पिंपरी चिंचवडसह इतर शहरी भागातील वाहतूक आणि पर्यावरण प्रश्न, सार्वजनिक आरोग्य, होमिओपॅथी डॉक्टरांच्या नोंदणी प्रक्रियेतील विलंब, पालघर जिल्ह्यातील अवैध दगडखाणी आणि ब्लास्टिंगमुळे निर्माण होणारा धोका आणि एस सी आरक्षणात अ ब क ड उपवर्गीकरण आरक्षणासाठी न्यायाधीश बदर समितीचा अहवाल सादर करून निर्णय घ्यावा, तसेच हे उपवर्गीकरण जाहीर होईपर्यंत राज्यातील सर्व मेगाभरती स्थगित करावी अशा विविध मुद्द्यांवर नागपूर येथे संपन्न झालेल्या हिवाळी अधिवेशनात मला प्रश्न मांडण्याची संधी मिळाली, अशी माहिती आमदार अमित गोरखे यांनी दिली आहे. सोमवारी पिंपरी येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत भाजपा शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सदाशिव खाडे, दक्षिण आघाडी प्रदेश अध्यक्ष राजेश पिल्ले, माजी नगरसेवक शीतल कोंदे, राजू दुर्गे, ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे, संदीप वाघेरे, शैलेश मोरे, किरण मोटे, सुप्रिया चांदगुडे, मंडल अध्यक्ष धरम वाघमारे, अनिता वाळुंजकर, मंगेश धाडगे, नेताजी शिंदे, ॲडव्होकेट नानिक पंजाबी आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तरपणे काय म्हणाले.
अधिवेशन संपल्यानंतर एक नवीन प्रथा पाहिली आहे. अधिवेशन संपल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही मांडलेले मुद्दे आहेत, तुम्ही अ, समोर पत्रकार परिषदेमध्ये सांगता, काय सांगता?
खरं तर हे माझं तिसरं अधिवेशन होतं आणि अधिवेशनामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले काही महत्त्वाचे मुद्दे मुद्दे याच्या व्यतिरिक्त पिंपरी चिंचवड शहरातले महत्त्वाचे सामाजिक विषय, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतले काही विषय दरवर्षी ह्या दरवेळेस या अधिवेशनामध्ये मी घेत असतो. आणि ह्या अधिवेशनात आपण शहरासाठी नेमकं काय करतोय आणि काय करणार आहोत हे कळण्यासाठी आपण ही प्रथा चालू केली आणि त्याला आपण सगळे दरवेळेस उपस्थित राहतात, त्याबद्दल मी सर्वात सर्वप्रथम आज या ठिकाणी मी अभिनंदन आपलं करतो आणि आभारही मानतो. आज आमचे शहराध्यक्ष माननीय शत्रुघ्न बापू काटे, माननीय खाडे सर्व आमचे सगळे नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. अधिवेशनात जे काही मुद्दे घेतले त्याच्यामध्ये अनधिकृत मोबाईल टॉवरचा विषय असेल किंवा या ठिकाणी टॅक्सचा विषय असेल, पिंपरी महानगरपालिकेमध्ये चाललेली कामं असतील, मुळा मुठा नदीचा विषय असेल, या व्यतिरिक्त अबकड वर्गीकरण आहे, त्याचबरोबर राज्यामध्ये चाललेल्या अनेक गोष्टी आहेत, मग त्या शैक्षणिक क्षेत्रातल्या असतील, सामाजिक क्षेत्रातल्या असतील, हे विषय मी प्रायोरिटी त्या ठिकाणी मांडले. आणि या सगळ्या विषयाला न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री, माननीय सभापती महोदय या सगळ्यांनी दिलं. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, यावर्षी यावेळेस पुन्हा एकदा या ठिकाणी तालिका सभापती म्हणून काम करण्याची संधी मला या सरकारच्या वतीने मिळालं मिळाली त्याबद्दलही मी माननीय सभापतींचा आभार मानतो. हाच प्रश्न मी त्या ठिकाणी उपस्थित केला की आज एवढ्या वर्ष तीनशे नव्वद टॉवर्स या ठिकाणी अनधिकृत आहे आणि त्याला कुठलीही कारवाई महापालिकेने केली केली नाही किंवा पत्र व्यवहारही केला नाही. मग ते काय माझ्या प्रश्नाची वाट बघत होते का इथपर्यंत मी त्या ठिकाणी बोललो. त्यामुळे त्याच्यावर त्याच्यावर आता कारवाई होईल, त्याच्यावर समिती गठीत झाली आहे, त्याच्यावर बैठकही लागली आहे. ही बैठक होऊन आणि जवळजवळ एकशे दोन कोटी रुपये थकीत आहे अशी माझी माहिती आहे, ती ती वसुली शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये होईल. यात मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अनेक विषय घेतले. अन्न वस्त्र निवारा त्यामध्ये याच्यामध्ये लिहिण्याचं राहिलं. एस आर एचा विषय त्या ठिकाणी मी मांडला. ज्या ज्या पद्धतीने एस आर ए मध्ये आज अनेक गोरगरिबांना घरं मिळत नाहीयेत, दर्जा सुधारला पाहिजे, या गोष्टी आपण त्या ठिकाणी मांडल्या. मुळा मुळा मुठा नदीचा पर्यावरणाचा विषय, तोही पाण्याशी निगडीत विषय आहे, तोही विषय त्या ठिकाणी मांडला. माझा प्रायोरिटी होती की शहरातले विषय जे आपल्याशी निगडीत आहेत ते आपण त्या ठिकाणी करावे. माझ्याकडे कंप्लेंट्स लेखी आल्या होत्या, जवळजवळ सातशे साडेसातशे जणांचे सही असलेले ऍप्लिकेशन आलं होतं. त्यामुळे तो विषय मला त्या ठिकाणी मांड मांडावा लागला. आणि असे अनेक प्रश्न जर शहरात असेल तेही आपण येणाऱ्या काळामध्ये मांडू.
तर यामध्ये
नाही नाही हा विषय माझा विषय नाही, हा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला आहे, जो राज्यांनी लवकरात लवकर तो जाहीर करावा अशी मागणी आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय राज्यांनी लवकरात लवकर त्याच्यावर अभ्यास कमिटी बसवली आहे, अनंत बदर समिती याच्यावर काम करते आणि जसा बाजूला असलेल्या आंध्र प्रदेश कर्नाटकमध्ये हा निर्णय झालेला आहे तो निर्णय या ठिकाणी व्हावा याची मागणी मी वेळोवेळी करतो.
सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना जर का या मागण्या
आमदार हे जनतेचे असतात, ते सत्ताधारी असोत किंवा विरोधातले असोत, विरोधातले विरोध आमदारांनीच न्याय मागावा आणि त्यांनीच आंदोलन करावं असं काही नाहीये. हे जनतेचं सरकार आहे, जनतेसाठी आम्ही भांडत असतो. आज माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे पण रस्त्यावर उतरत आहेत. कशासाठी? की प्रशासनाकडनं कामं करा करायची म्हणून. त्यामुळे हा आमचा अधिकार आहे, तो आम्ही कायमस्वरूपी वापरणार.